आज आपण मिक्स डाळ आणि बटाट्याची भजी बनवूया. ही वाटी सपाट अशी मी डाळी सगळ्या मिक्स करून दोन दोन चमचे भिजत घातल्या होत्या. आता हे काय करणार आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. एवढं आलं टाकणार आहे, तीन हिरव्या मिरच्या टाकणार आहेत, लसूण टाकणार आहेत आणि हे मिक्सरला काय करणार आहे, बारीक करून घेणार आहे. मिक्सरला बघा मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा बटाटा साल काढून असं खिसून स्वच्छ धुवून घेतलेला आहे बघा. त्यात टाकायचे आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा, एक चमचा टाकायचे सफेद तीळ, छोटा एक चमचा जिरे धने पावडर, थोडासा ओवा, थोडीशी हळद, थोडीशी हिंग पावडर, छोटा अर्धा चमच्याला कमी मिरची पावडर, त्याच्यामध्ये टाकायचं चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ घेणार आहे. मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. तेल ठेवलंय बघा गरम करायला. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये सोडा टाकू शकता. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता हे मी सगळं सोडून घेते. थोडासा पेस्ट कमी झाला का नाही की हलवून घ्यायचे, बिलकुल तेलकट वगैरे होत नाही ते. आता ह्यात काय करणार आहे, चार मिरच्या बघा मधोमध कापलेल्या आहेत आणि त्यात थोडंसं मीठ भरलेलं आहे. आता हे पण थोडंसं फ्राय करून घेते ह्याच्यामध्येच. मस्त अशा बघा मिरच्या पण भाजल्या गेलेल्या आहेत, काढून घेऊया आपण. तुम्हाला मी एक गरम गरमच तोडून पण दाखवते. हे बघा, वरून एकदम कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट.